साप्ताहिक राशी भविष्य. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी ज्योतिष वास्तुतज्ञ श्री निलेश मुळे गुरुजी आपणा सर्वांचे साप्ताहिक राशी भविष्य या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, पाहूया या सप्ताहातील आपल्या सर्वांचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी. मेष राशीकरता या सप्ताहामध्ये मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होणार आहे. शनीच्या प्रभावामुळे तुमच्या प्रवासामध्ये काही अडथळे येऊ शकतात, त्याकरता या सप्ताहामध्ये प्रवास तुम्ही टाळलेला उत्तम राहील. नोकरदार वर्गांकरता हा सप्ताह प्रगतिकारक असणार आहे. सरकारी नोकरदार वर्गांकरता प्रमोशनचे काही योग देखील या सप्ताहात येऊ शकतात. व्यावसायिक मित्रांकरता त्यांच्या विक्रीमध्ये उत्तम प्रकारे वाढ होऊ शकते. ग्राहक वाढतील. फक्त भागीदारी करताना भागीदारी न केलेली तुमच्याकरता चांगली ठरणार आहे. आर्थिक एखादी केलेली जुनी काही थकबाकी असेल तर ती देखील तुम्हाला परत मिळण्याचे योग दिसून येत आहेत. तसेच गुंतवणूक करू शकता या सप्ताहामध्ये. वाहन दुरुस्ती आणि कुटुंबाकरता या सप्ताहामध्ये अधिक खर्च होण्याचे योग दिसून येत आहेत. या सप्ताहात काही विशेष काही सुरुवात करणार असाल तर आई वडिलांचा सल्ला घेऊन ती सुरुवात केलेली तुमच्याकरता फायद्याची ठरणार आहे. मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे या सप्ताहामध्ये गाडी देखील वाहन चालवताना तुम्ही सांभाळून चालवायचं आहे. या सगळ्या परिणामांचा आपल्यावरती वाईट परिणाम टाळण्याकरता तुम्ही हनुमान चालिसेचा पाठ करू शकता. यामुळे तुमचे आत्मिक बल वाढणार आहे. आणि या सप्ताहात मंगळवारी तुम्ही हनुमानजींना लाल फूल देखील वाहू शकतात. मेष राशीकरता शुभ अंक हा 3 असणार आहे. शुभ वार हा आपल्याकरता गुरुवार असणार आहे आणि शुभ रंग तुमच्यासाठी हा केशरी असणार आहे.
वृषभ राशी. वृषभ राशीकरता हा सप्ताह स्थैर्य आणि आत्मसन्मान तुम्हाला देणारा ठरणार आहे. संवाद आणि प्रवासातून तुम्हाला या सप्ताहात निश्चितपणाने लाभ देखील होणार आहे. शनिदेवांच्या प्रभावामुळे नोकरदार वर्गांना काही नवीन जबाबदाऱ्या या सप्ताहात वाढू शकतील. मानसिक ताण जाणवेल, त्यातून तुम्हाला मार्ग काढायचा आहे. बुधग्रहाच्या प्रभावामुळे या सप्ताहात आर्थिक स्थिती तुमची सुधारणार आहे. शुक्राच्या प्रभावामुळे संवाद कौशल्य तुमचं उत्तम प्रकारे वाढणार आहे. कामातील कलात्मकता वाढेल. नवीन काही प्रोजेक्ट तुम्ही या सप्ताहात सुरू कराल. परदेशी जाण्याची संधी देखील तुम्हाला या सप्ताहात प्राप्त होईल. शनिवारी कुणाशीही वादविवाद मात्र तुम्हाला टाळणं आवश्यक आहे. प्रवासातून किंवा ऑनलाईन काही नवीन उत्पन्नाचे स्रोत तुमचे वाढण्याचे योग दिसत आहेत. या सप्ताहात तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आरोग्य तुमचं चांगले राहणार आहे. थकवा जाणवेल तरी याकरता सप्ताहात शुक्रवारी तुम्ही देवीला एक पांढऱ्या रंगाचं फूल व्हायचं आहे. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे आणि गोड पदार्थ गरीब लोकांना वाटायचे आहेत. वृषभ राशीकरता शुभ अंक हा 2 असणार आहे. शुभवार तुमच्याकरता हा सोमवार असणार आहे आणि शुभ रंग तुमच्यासाठी पांढरा असणार आहे. मिथुन राशी. मिथुन राशीकरता या सप्ताहामध्ये तुम्हाला काही नवीन ओळखी तुमच्या वाढणार आहेत. सर्जनशीलता वाढणार आहे. कागदपत्रांची व्यवहार करताना तुम्ही नीट सांभाळून केलेलं आवश्यक ठरणार आहे. काही महत्त्वाचे करार या सप्ताहात तुमचे होणार आहेत. बुधाच्या प्रभावामुळे लेखन, IT क्षेत्रामधील लोकांना उत्तम प्रकारे लाभ होणार आहे. तसेच नवीन क्लायंट मिळण्याचे योग दिसून येत आहेत. व्यावसायिक मित्रांचा व्यवसाय विस्तार होण्याचे योग दिसून येत आहेत. नवीन काही करार या सप्ताहात करणार असाल तर ती त्यामध्ये पारदर्शकता ठेवणं तुम्ही अत्यंत आवश्यक ठरणार आहे. गुरुच्या प्रभावामुळे आर्थिक स्थैर्य तुमचं चांगलं वाढणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तुम्हाला प्राप्त होणार आहेत. या सप्ताहात तुम्हाला पचन, रक्तदाब आदी काही गोष्टींचा काही त्रास होण्याचे योग दिसत आहेत. याकरता आरोग्याची काळजी घेणं तुम्ही आवश्यक ठरणार आहे. झोप व्यवस्थित घेणं आवश्यक ठरणार आहे. छोट्या भेटीगाठी देखील उत्तम होणार आहेत. अविवाहितांचे विवाह योग या सप्ताहामध्ये उत्तम प्रकारे दिसून येत आहेत. मिथुन राशीकरता या सप्ताहात तुम्ही गणेशाची उपासना करून त्यांना मोदकाचा नैवेद्य अर्पण केलेला तुम्हाला निश्चित फायद्याचे ठरणार आहे. मिथुन राशीकरता शुभ रंग हा हिरवा असणार आहे. शुभवार तुमच्याकरता बुधवार असणार आहे आणि शुभ अंक तुमच्याकरता हा 5 असणार आहे.
कर्क राशी. कर्क राशीकरता हा सप्ताह तुम्हाला भावनिक स्थैर्य देणारा ठरणार आहे. मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला या सप्ताहात रागावर थोडं नियंत्रण ठेवणं खूप आवश्यक ठरणार आहे. प्रवासाचे योग दिसून येत आहेत. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे काही नवीन नोकरी देखील तुम्हाला प्राप्त होतील. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव उत्तम प्रकारे दिसून येणार आहे. जुने क्लायंट गेले असतील ते पुन्हा मिळण्याचे योग देखील या सप्ताहामध्ये दिसून येत आहेत. तुमच्या उत्पन्नामध्ये काही स्थैर्य लाभण्याचे योग दिसून येत आहेत. आर्थिक गुंतवणूक या सप्ताहात तुम्ही करू शकता. जुन्या मित्रांकडून काही आर्थिक स्रोत देखील तुम्हाला चालू होण्याचे योग दिसून येत आहेत. लहान मुलांच्या आरोग्याची सप्ताहात या तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मोठे आजार असतील तर ते देखील उद्भवू शकतात. डोकेदुखी वाढू शकते. याकरता तुम्ही सोमवारच्या दिवशी महादेवांची उपासना केल्याने तुम्हाला फायदा होणार आहे. महादेवांना तुम्ही कच्चं दूध आणि फुलं वाहिल्याने तुम्हाला हा त्रास कमी होईल. कर्क राशीकरता शुभ रंग हा रुपेरी असणार आहे. शुभ अंक हा 2 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा सोमवार असणार आहे. सिंह राशी. सिंह राशीकरता या सप्ताहात सूर्यदेवतेच्या तुमच्या राशीमध्ये झालेल्या आगमनानं तुमच्या नेतृत्व या गुणामध्ये निश्चितपणाने वाढ होणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्राची देखील वाढ होणार आहे. मोठे निर्णय घेताना तुम्ही विचार करून फक्त ते घेणं आवश्यक ठरणार आहे. करिअरमध्ये तुमच्या ग्रोथ चांगली होणार आहे. नोकरदार वर्गांना देखील हा सप्ताह उत्तम जाणार आहे. बँकच्या क्षेत्रामध्ये असलेल्या लोकांना प्रमोशनचे योग दिसून येत आहेत. एखादा काही पुरस्कार देखील प्राप्त होण्याचे योग दिसत आहेत. भागीदार व्यवसाय मित्रांकरता या सप्ताहामध्ये परदेशातून ऑनलाईन काही व्यवहार होतील आणि त्यातून देखील तुम्हाला फायदा होण्याचे योग दिसत आहेत. खर्च मात्र तुमचे वाढणार आहेत, त्याकडे बचतीकडे पण तुम्ही लक्ष देणं आवश्यक ठरणार आहे. या सप्ताहात गुंतवणूक देखील तुम्ही उत्तम प्रकारे करू शकता. आरोग्याची काळजी घ्यायची आहे. डोळ्यांचे आणि त्वचेचे काही विकार जाणवतील, याकरता भरपूर पाणी पिणं तुम्ही आवश्यक ठरणार आहे. या सप्ताहात तुम्ही रविवारच्या दिवशी सूर्यदेवतेला अर्घ्य द्या, सूर्यदेवतेची उपासना करा आणि गूळ गरीब लोकांकरता दान दिलेला तुम्हाला फायद्याचे ठरणार आहे. सिंह राशीकरता शुभ अंक हा 1 असणार आहे. शुभ रंग तुमच्याकरता सोनेरी असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी हा रविवार असणार आहे.
कन्या राशी. कन्या राशीकरता या सप्ताहामध्ये तुमचा स्वतःचा विकास आणि नियोजन हे तुम्ही उत्तम प्रकारे करणार आहात. बौद्धिक क्षमता तुमची वाढलेली दिसेल. नवीन काही कल्पना तुम्हाला सुचतील. भाग्याचे दरवाजे देखील या सप्ताहात तुमचे उघडणार आहेत. दूरचे काही प्रवास होण्याचे योग दिसून येत आहेत. फक्त या सगळ्यांमध्ये उतावळेपणा तुम्ही टाळायचा आहे. कामाचा ताण वाढणार आहे. त्याच माध्यमातून काही नवीन संधी देखील तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. नवीन काही प्रकल्प करण्याची तुमच्या मनामध्ये उत्तम इच्छा निर्माण होणार आहे. नवीन क्लायंट देखील मिळतील. ग्राहकांमध्ये वाढ होणार आहे. गुंतवणूक करताना विचार करून ती करणं आवश्यक ठरणार आहे. आरोग्यासंबंधी पचन संस्थेसंदर्भात काही विकार जाणवू शकतील. तसेच गुरुच्या प्रभावामुळे आध्यात्मिक बळ तुमचं चांगलं मिळणार आहे. त्यामुळे मानसिक ताण तुमचा त्याच्या माध्यमातून कमी होणार आहे. याकरता दर गुरुवारी तुम्ही भगवान विष्णूंना किंवा घरातील बालकृष्णाला एखाद्या पिवळ्या रंगाचं फूल आणि तुळशीचं पान वाहिल्याने तुम्हाला निश्चितपणाने फायदा होणार आहे. कन्या राशीकरता शुभ रंग हा पिवळा असणार आहे. शुभ अंक तुमच्याकरता 7 असणार आहे आणि शुभवार तुमच्यासाठी हा गुरुवार असणार आहे.
SaptahikRashiBhavishya प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा.
तुला राशी. तुला राशीकरता हा सप्ताह तुमच्या कामाच्या ठिकाणी काही परिवर्तन घडवणारा ठरणार आहे. कामावरती काही नवीन आवाहनांना तुम्हाला सामोरे जावे लागेल. नवीन काही प्रकल्प किंवा नवीन जबाबदारी तुमच्यावरती मिळू शकतात. सहकार्यांच्या मदतीने ही सगळी कामं तुम्ही व्यवस्थित पूर्ण देखील कराल. मन काहीसं चंचल देखील राहण्याचे योग दिसून येत आहेत. नवीन व्यवसाय करू शकता सुरुवात. तसेच गुंतवणूक करताना त्याची पूर्ण माहिती घेऊनच ती गुंतवणूक केलेली तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. आरोग्याकरता तुम्हाला पुरेशी विश्रांती घेणंही आवश्यक ठरणार आहे. या सप्ताहात तुम्हाला नातेवाईकांच्या काही भेटीगाठी देखील होण्याचे योग दिसत आहेत. तुला राशीकरता तुम्ही या सप्ताहामध्ये दररोज हनुमान चालिसा वाचणं आणि हनुमान देवतेची उपासना करणं हे तुम्हाला फायद्याचे ठरणार आहे. तुला राशीकरता शुभ रंग हा मरून असणार आहे. शुभ अंक तुमच्याकरता 6 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा मंगळवार असणार आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीकरता हा सप्ताह संतुलन करणारा ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी कामाची पद्धत तुम्हाला बदलणं आवश्यक ठरणार आहे. घाई गडबडीमध्ये तुम्ही कुठलाही निर्णय घेऊ नका. कामाचा ताण वाढणार आहे. सहकार्यांची मदत घेणं त्याकरता तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. नवीन आवाहन तुमच्या देखील समोर या सप्ताहामध्ये वाढणार आहेत. व्यवसायामध्ये देखील त्या माध्यमातून तुम्हाला फायदाही होणार आहे. सोशल मीडियाच्याद्वारे तुमचा व्यवसाय वाढण्याचे योग या सप्ताहात दिसून येत आहेत. स्थावर मालमत्ता असेल त्यामध्ये देखील तुम्हाला फायदा होणार आहे. राजकारणापासून या सप्ताहात तुम्ही थोडंसं दूर राहा. बचत करण्याकडे लक्ष द्या. कर्ज काही असेल पूर्वीचं ते देखील या सप्ताहामध्ये तुम्ही फेडू शकता. उत्पन्नामध्ये तुमच्या या सप्ताहात वाढ होणार आहे. मोठे निर्णय घेताना वडीलधाऱ्यांचा सल्ला घेऊनच तो निर्णय घेणं आवश्यक ठरणार आहे. वाहन चालवताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. विद्यार्थी मित्रांकरता या सप्ताहात तुम्हाला मेहनत घेणं खूप आवश्यक ठरणार आहे. याकरता शिक्षकांचं मार्गदर्शन तुम्ही घेणंही आवश्यक ठरणार आहे. या सगळ्यांचा त्रास कमी करण्याकरता वृश्चिक राशीला दररोज सकाळी महालक्ष्मीची उपासना म्हणजे महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे. वृश्चिक राशीकरता शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. शुभ अंक हा 9 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा शुक्रवार असणार आहे. धनुराशी. धनुराशीकरता या सप्ताहामध्ये शिक्षणाच्या संधी उत्तम प्रकारे निर्माण होणार आहेत. नवीन कौशल्य तुमचं वाढणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही त्रास उद्भवू शकतो. याकरता तुम्ही काही न बोलता शांत राहणं याच्यातूनच त्यात मार्ग निघणार आहे. व्यावसायिक मित्रांकरता काही व्यवसायात वाढ करण्याचे विचार करत असाल तर त्याकरता हा सप्ताह उत्तम कालावधी ठरणार आहे. लॉंग टाईम करता काही गुंतवणूक करणार असाल तर त्या देखील या सप्ताहात तुम्ही करू शकता. प्रवासातून तुम्हाला काही नवीन संधी निर्माण होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी मित्रांनी तयारी केली तर त्यातून विद्यार्थी मित्रांना फायदा होऊ शकतो. या सप्ताहात धनुराशीला अनावश्यक खर्च होतील ते टाळणं खूप आवश्यक ठरणार आहे. आरोग्य जपणंही तुम्हाला खूप आवश्यक ठरणार आहे. आजारांकडं कुठल्याही छोट्या मोठ्या दुर्लक्ष करू नका. थकवा देखील या सप्ताहात जाणवू शकतो. याकरता या सप्ताहात तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. धनुराशीकरता शुभ रंग हा चंदेरी असणार आहे. शुभ अंक हा 3 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा गुरुवार असणार आहे.
मकर राशी. मकर राशीकरता या सप्ताहात कामाच्या ठिकाणी काही नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचे योग दिसत आहेत. तसेच काही कठोर तुम्ही काही परिश्रम पूर्वी केले असतील त्याचं यश मिळण्याकरता हा सप्ताह तुम्हाला उत्तम ठरणार आहे. विचार करताना फक्त त्या विचारांना वेळ न घालता थोडी गती देणंही आवश्यक ठरणार आहे. कुठल्याही बाबतीमध्ये उतावळापणा दाखवू नका. मनातील इच्छा तुम्हाला या सप्ताहात साकारता येतील. बौद्धिक चातुर्य त्या माध्यमातून तुम्हाला दाखवणंही आवश्यक ठरणार आहे. त्याच्या माध्यमातूनच तुम्हाला दिलेलं काम तुम्ही तडीस नेताल. तसेच व्यावसायिक मित्रांकरता काही नवीन संधी तुम्हाला उत्पन्न होऊ शकतात. नवीन प्रकल्प काही सुरू करू इच्छित असाल त्याकरता उत्तम सप्ताह आहे. जवळचा काही प्रवास घडण्याचे योग देखील दाखवत आहेत. वाहन चालवताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कौटुंबिक जीवनामध्ये जोडीदाराचं सहकार्यही तुम्हाला या सप्ताहामध्ये उत्तम प्रकारे लाभणार आहे. घरातील वातावरण तुमच्या या सप्ताहात आनंदी आणि उत्साहाचं राहणार आहे. या सप्ताहामध्ये तुम्ही दररोज शनिदेवांची उपासना करणं आवश्यक ठरणार आहे. मकर राशीकरता शुभ रंग हा निळा असणार आहे. शुभ अंक हा 8 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा शनिवार असणार आहे. कुंभ राशी. कुंभ राशीकरता या सप्ताहामध्ये सामाजिक काही नवीन कल्पना तुम्हाला सुचू शकतील. सामाजिक काही कार्यक्रमांमध्ये तुम्ही भाग घेऊ शकाल. तुम्ही केलेल्या कामाचं त्या ठिकाणी कौतुक देखील उत्तम प्रकारे होणार आहे. टीमवर्क तुम्हाला वाढवणं खूप आवश्यक ठरणार आहे. त्याच्या माध्यमातून तुमच्या करिअरमध्ये नवीन संधी तुम्हालाच प्राप्त होऊ शकतात. व्यावसायिक मित्रांकरता नवीन प्रकल्प किंवा नवीन काही धोरण राबवणार असाल तर त्याचा तुम्हाला अवलंबन करणं खूप आवश्यक ठरणार आहे. बचत करण्याकडे तुम्हाला लक्ष देणं आवश्यक ठरणार आहे. काही नवीन डील करणार असाल तर त्या फायनल करण्यासाठी हा सप्ताह तुम्हाला उत्तम ठरणार आहे. जवळच्या काही मित्रांच्या भेटीगाठी होतील, तसेच मित्रांशी सुसंवाद वाढणार आहे. अनपेक्षितपणे कधीतरी एखादा धनलाभ देखील होण्याचे योग दिसून येत आहेत. नवीन काही मालमत्ता देखील या सप्ताहात तुम्ही खरेदी करू शकता. ग्रहांची साथ तुम्हाला चांगली लाभत आहे. उच्च शिक्षणाची संधी देखील विद्यार्थी मित्रांकरता या सप्ताहात येत आहे. या सप्ताहात तुम्हाला पाठदुखीचा काही समस्या जाणवू शकतात. याकरता दररोज तुम्ही गरजू व्यक्तींना जी काही शक्य असेल ती मदत करणं आवश्यक ठरणार आहे. कुंभ राशीकरता शुभ रंग हा जांभळा असणार आहे. शुभ अंक हा 4 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा रविवार असणार आहे.
मीन राशी. मीन राशीकरता या सप्ताहात भावना आणि आध्यात्मिक या दोन्हीमध्ये उत्तम प्रकारे वाढ होणार आहे. सहकार्यांची मदत तुम्हाला या सप्ताहात लाभेल. कार्यशैली थोडी तुम्ही बदलून बघा, त्यातून तुम्हाला निश्चितपणाने फायदा होणार आहे. व्यावसायिक मित्रांची प्रगती उत्तम प्रकारे होईल. व्यवहार करताना तुम्ही काळजी घेतली तर त्यातून निश्चितपणाने फायदा देखील उत्तम होणार आहे. पण या सप्ताहात तुम्ही कुणालाही उधार पैसे देऊ नका. दररोज हरवलेल्या काही वस्तू असतील पूर्वी, त्या देखील तुम्हाला परत मिळण्याचे योग या सप्ताहामध्ये येत आहेत. विद्यार्थी मित्रांकरता गुरुग्रहाची साथ तुम्हाला लाभत आहे, म्हणून तुम्हाला नवीन संधी उपलब्ध होतील. संगीत कला क्षेत्रांमध्ये तुम्हाला प्रसिद्धी उत्तम मिळू शकते. या सप्ताहात तुम्हाला अंगदुखी, अपचन किंवा थकवा जाणवू शकतो. याकरता तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करणं, घरातील कृष्णमूर्तींची सेवा करणं हे केल्याने तुम्हाला निश्चितपणाने फायदा होणार आहे. मीन राशीकरता शुभ रंग हा सोनेरी असणार आहे, शुभ अंक हा 7 असणार आहे आणि शुभवार तुमच्याकरता हा गुरुवार असणार आहे. तर मित्रांनो, हे पाहिलं आपण या सप्ताहातील साप्ताहिक राशी भविष्य. सप्ताह विशेषमध्ये आलेली 27 ऑगस्ट रोजी श्री गणेश चतुर्थी या दिवशी पार्थिव गणेशांचं पूजन केलं जातं. घरातील गणेश मूर्तीचं नाही. पार्थिव म्हणजे जी मूर्ती मातीपासून तयार केली जाते अशा मूर्तींचा 10 दिवसांचा केलेला हा गणेश उत्सव आणि ह्या पूजा केलेल्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. म्हणून घरातली गणपतीची मूर्ती आपल्या पार्थिव गणपतीपुढे न मांडता फक्त पार्थिव जो मातीचा आपण आणलेली गणेश मूर्ती असती त्याचं आपण पूजन करायचं आहे. आणि या मूर्तीला रोज पूजा करून आपण दुर्वा अर्पण करू शकता. लाल रंगाचं फूल, गोड खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य आपण अर्पण करू शकता. आर्थिक स्थैर्याकरता ऋणमुक्ती गणेश स्तोत्राचं पठण करू शकता. तसेच दुसरा हा सप्ताह विशेष हा 31 ऑगस्ट रोजी आलेलं गौरी आवाहन. हे गौरी आवाहनाचा मुहूर्त सायंकाळी 5:27 आपण गौरी देवतेचं आवाहन करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी ठीक सकाळी 8 वाजता. तोपर्यंत स्थिर रहो, आनंद में रहो, गोविंद गोविंद गाया करो.
SaptahikRashiBhavishya. प्रायोजक भोगीलाल अँड कंपनी, 102 वर्षांची जुनी परंपरा.